अशोक पतझड झाल्यानंतर वसंत ऋतू येतो. भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये जे फोडाफोडीचं राजकारण सुरू आहे ते सामान्य माणसाला मान्य नाही. या लोकशाहीची चेष्टा सत्ताधाऱ्यांकडनं सुरू आहे. त्या काळामध्ये आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी अशी अट घातली नाही की निधी पाहिजे शिवसेना सोडा, काँग्रेसमध्ये या. शरद पवारांना आपण पाहिलंय, उद्धव ठाकरेंना आपण पाहिलंय. या मुख्यमंत्र्यांनी कधी फोडाफोडीचं राजकारण केलं नाही. महाराष्ट्रामध्ये ज्या प्रकारचं राजकारण सुरू आहे, उद्धव ठाकरेंचा पक्ष फोडला, शरद पवारांचा पक्ष फोडला, या माणसाने महाराष्ट्र घडवलाय. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, मराठी माणसाचा अभिमान, यांना दगा दिला. आणि म्हणून अशा दगाबाजाच्या पाठीशी उभं राहायचं का ज्याने मातीशी इमान राखलाय, अशा इमानदाराच्या पाठीशी उभं राहायचं हे आपल्याला ठरवायचं.
नांदेड येथे congress महाविकास आघाडीचे उमेदवार वसंतराव चव्हाण यांच्या प्रचारसभेत बोलताना Amit Deshmukh यांच्या भाषणाने सगळ्यांचीच मने जिंकली. Amit Deshmukh यांनी congress सोडून गेलेले अशोक चव्हाण यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला. यावेळी Amit Deshmukh यांचं भाषण ऐकताना जणू विलासराव देशमुखच बोलत आहे असं वाटत होतं. पक्ष फोडणाऱ्या भाजपवर देखील Amit Deshmukh यांनी जोरदार हल्लाबोल केला. पाहूयात ते संपूर्ण भाषण.
भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये जे फोडाफोडीचं राजकारण सुरू आहे हे सामान्य माणसाला मान्य नाही. या भारत देशामध्ये आता एकही पक्ष असा उरलेला नाही जो यांनी फोडला नाही. काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंत या देशामध्ये लोकशाही आहे. या लोकशाहीची चेष्टा सत्ताधाऱ्यांकडनं सुरू आहे हे देखील मला मुद्दामून आपल्याला सांगितलं पाहिजे. आणि ही चेष्टा आपल्याला थांबवायची असेल तर लोकसभेमध्ये आपल्याला मतदान करावं लागेल, महाविकास आघाडीला साथ द्यावी लागेल, हे मला मुद्दामून या ठिकाणी आपल्याला सांगायचं. मला आत्ता सुभाष वानखेडेजी सांगत होते की आदरणीय विलासराव देशमुख साहेब मुख्यमंत्री होते आणि ते आमदार होते, ते शिवसेनेचे आमदार होते. शिवसेनेचे आमदार असूनही आदरणीय विलासराव देशमुख साहेब हे काँग्रेसचे मुख्यमंत्री असताना त्यांना भरभरून मदत केली. विकासाचा निधी त्यांना कधीही कमी पडू दिला नाही. सुभाष वानखेडे यांनी जे मागितलं ते त्यांना देण्याचं काम त्या काळामध्ये त्यांनी केलेलं आहे. आणि आज काय चाललंय ते आदरणीय विलासराव देशमुख साहेब होते म्हणून आजही सुभाष वानखेडे हे शिवसेनेत आहेत.
त्या काळामध्ये आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी अशी अट घातली नाही की निधी पाहिजे शिवसेना सोडा काँग्रेसमध्ये या, असं नाही. महाराष्ट्राची एक गौरवशाली राजकीय परंपरा आहे. यशवंतराव चव्हाणांना आपण पाहिलंय, शंकरराव चव्हाणांना आपण पाहिलंय, वसंतराव नाईकांना आपण पाहिलंय, AR अंतुलेंना आपण पाहिलंय, सुधाकरराव नाईकांना आपण पाहिलंय, शरद पवारांना आपण पाहिलंय, उद्धव ठाकरेंना आपण पाहिलंय. या मुख्यमंत्र्यांनी कधीही फोडाफोडीचं राजकारण केलं नाही. विचाराच्या लढाईमध्ये पक्षांना फोडणं हा विचार या नेत्यांनी कधी स्वीकारला नाही. आणि म्हणून महाराष्ट्रातल्या, मराठवाड्यातल्या नांदेड येथील सामान्य माणसाला वीट आलाय, चिडलाय सामान्य माणूस, आणि या सामान्य माणसाला तो वाट पाहतोय मतदानाची, आणि या मतदानातनं तो दाखवून देईल की मराठवाडा हा महाविकास आघाडीचा बालेकिल्ला आहे. अशोक पतझड झाल्यानंतर वसंत ऋतू येतो, पण आज आदरणीय अशोकराव चव्हाण साहेब नाही आहेत congress पक्षामध्ये, आणि आज आदरणीय वसंतराव चव्हाण साहेब आहेत. आणि मग नांदेडला चव्हाणांपासून चव्हाणांपर्यंत, आदरणीय शंकरराव चव्हाणांपासून आदरणीय वसंतराव चव्हाणांपर्यंत हा काँग्रेसचा प्रवास या जिल्ह्यामध्ये होतोय असं मी म्हणालो तर ते चुकीचं होऊ नये. आज मी सकाळपासून पाहतोय वसंतराव चव्हाणांना मी सांगू इच्छितो की ही निवडणूक सामान्य माणसानं आपल्या हातामध्ये घेतलेली आहे.
ही निवडणूक सामान्य माणसामध्ये आणि धनदांडग्यांमध्ये आहे. आणि मग अशा जेव्हा निवडणुका होतात, लढाया होतात, तेव्हा धनदांडगे हरतात आणि सामान्य माणूस जिंकतो. हे मला विनम्रपणे आपल्या पुढे मांडावंसं वाटतं. मराठवाड्याचे आधुनिक भगीरथ म्हणून ज्या आदरणीय शंकरराव चव्हाण साहेबांना आपण ओळखतो, त्यांच्या नेतृत्वाखाली मराठवाड्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये congress पक्षाचा विचार बळकट करण्याचं काम आपण साऱ्यांनी केलं. तोच विचार याही निवडणुकीमध्ये बळकट करण्याचं काम, ती जिम्मेदारी ही आपल्यापैकी प्रत्येकाच्या खांद्यावर येऊन ठेपलेली आहे असं मी म्हणालो तर ते चुकीचं होणार नाही. महाराष्ट्रामध्ये ज्या प्रकारचं राजकारण सुरू आहे, उद्धव ठाकरेंचा पक्ष फोडला, शरद पवारांचा पक्ष फोडला, या माणसाने महाराष्ट्र घडवलाय. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, मराठी माणसाचा अभिमान, यांना दगा दिला. यशवंतराव चव्हाण यांच्या विचाराला दगा दिला. आणि म्हणून अशा दगाबाजाच्या पाठीशी उभं राहायचं का ज्यांनी मातीशी इमान राखलाय, अशा इमानदाराच्या पाठीशी उभं राहायचं हे आपल्याला ठरवायचं आहे.
यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.